नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. देशाच्या स्वातंत्र्य लढ्याला नवी दिशा देणारा सार्वजनिक गणेशोत्सव सोहळा लोकमान्य टिळकांनी सुरू केला. ती परंपरा आजतागायत सुरू आहे. सर्व लोकांना एकत्र करण्याचा लोकमान्य टिळकांच्या विचारांचा वारसा आजही पुढे जात आहे. हाच विचार पुढे घेऊन जाण्याकरिता भिवापूर पोलीस स्टेशन परिसरात पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने गणेशजीची स्थापना करण्यात आली. या गणपतीचा विसर्जन सोहळा नुकताच पार पडला. या गणपतीच्या विसर्जनाची मिरवणूक आंभोरा रोड, बसस्थानक परिसर, तहसील कार्यालय रोड ते नक्षी रोडवरून काढून त्याचे मरू नदीच्या पात्रात विसर्जन करण्यात आले. यावेळी भिवापूरचे ठाणेदार जयप्रकाश निर्मल, उपनिरीक्षक सुरेखा बिडगर, उपनिरीक्षक आकाश महाकाळ आणि पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी आणि शहरातील नागरिक उपस्थित होते. या गणेशोत्सवाच्या निमित्ताने आयोजित महाप्रसाद वितरणाचे निमंत्रण शहरातील सर्व पक्षीय कार्यकर्त्यांना, सर्व पत्रकार आणि शहरातील प्रतिष्ठित मंडळी आणि युवकांना देखील देण्यात आले होते. शहरात पहिल्यांदाच पोलीस, सर्वपक्षीय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, युवक आणि नागरिक मोठ्या उत्साहात नृत्य करताना आणि एकमेकाशी मोकळेपणाने संवाद साधत असल्याचे चित्र दिसून आले. तालुक्यातील महत्त्वपूर्ण माहितीसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.